नमस्कार मंडळी, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पावसाळा म्हटलं की प्रत्येकाच्या काही ना काही आठवणी या असतातच. दरवेळी आपल्याला निसर्गाचे आणि पावसाचे वेगवेगळे रंग पाहायला मिळतात आणि हेच रंग, याच आठवणी जर आपल्याला छत्रीच्या स्वरूपात आपल्या छत्रीमध्ये उमटवता आल्या तर खूप उत्तमच. आणि असाच एक उपक्रम आज होतोय तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे स्मारक तीनहात नाका येथे. आणि याचं निमित्त ठरलंय सुलेखनकार पिनाक सर यांची ही कार्यशाळा. या कार्यशाळेत अगदी तरुण मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वजण सहभागी झालेत आणि आपल्या आठवणी आणि पावसाचे रंग हे आपल्या छत्रीवर उम-, उमटवण्यासाठी तयार झाले. तर आपण सुद्धा या, अ, उपक्रमाचा, या कार्यशाळेचा अनुभव घेऊया. आजकालची पिढी ही मोबाईल गेम्स खेळण्यामध्ये खूप व्यस्त असते आणि आज आपण इथे पाहू शकतो की लहान मुलं आपल्याला जास्त प्रमाणात दिसतायत आणि स्वतःच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ते इथे आलेले आहेत. तर आपण, अ, पालकांना विचारूया की त्यांचं काय सांगणं असेल की इतर पालकांना.
अ, नक्कीच सतत मोबाईल, टॅब, टी व्ही यापेक्षा नक्कीच काहीतरी ते वेगळं करतायत याचा जास्त आनंद आहे. सतत दोन दोन तीन तीन तास मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा याच्यामध्ये दोन तास घातले सगळ्या मुलांनी तर नक्कीच त्यांना जास्त त्याचा फायदा होईल पुढे जाऊन.
हाय, नाव काय तुझं?
माझं नाव मल्हार.
तू, मी असं ऐकलं की तू इंटरनॅशनल आर्टिस्ट आहेस, तर आता तुला छत्री रंगवताना कसं वाटतं
मला छत्री रंगवताना खूप चांगलं वाटतंय.
आणि काय थीम आहे तुझी?
माझी थीम आहे की मी सनलाईटमध्ये असे खालती ना असे ब्लॅक कलरचे बनवणार ॲनिमल.
तर तुझ्या बाकीच्या पेंटिंग्सपेक्षा ही painting वेगळी आहे का किंवा तुझा एक्सपिरियन्स काय आहे?
माझा ह्याचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे. जी मी छत्रीवरती painting ना पहिल्यांदाच करतोय.
ॲक्च्युली मला पावसाळ्यात खूप भिजायला आवडतं. वॉटरफॉल खाली खूप भिजतो मी आणि पावसाळा आणि हिवाळा माझा खूप आवडता सीझन आहे. त्याच्यामुळे तुडुंब त्याचा आनंद घेतो मी.
आणि आत्ता तुमचा अनुभव कसा आहे इथे? तुमच्या आठवणी तुम्ही, अ, छत्रीत रंगवण्याच्या माध्यमातून व्यक्त करताय का?
हो, कारण जे जिथे जिथे हा उपक्रम लाव राबवला जातो पावसाळ्याच्या जवळपास सुरुवातीला, तर तिथे तिथे मी माझी हजेरी लावत असतो. उदाहरणार्थ अच्युत पालव सरांच्या पण प्रत्येक उपक्रमामध्ये, ह्या छत्रीच्या उपक्रमामध्ये मी असतो आणि येणाऱ्या काळात तिथेही मी जाणार आहे आणि ही सुरुवात आहे म्हणून इथेही आलेलो आहे.
मला बरं वाटलं, पण मी लिहिताना माझ्या आईचा थोडासा घाण झाला.
ठीक आहे ना, मग तुझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स आवडतं तुला चित्र काढायला?
आम्ही काढलं. मी एकदा छत्री रंगवली पण होती. आम्ही गेलो होतो कुठेतरी. मी हा माझा दुसऱ्यांदा एक्सपिरियन्स आहे, पण मला बरं वाटलं करताना.
आणि आपल्याला भीती असते की अरे रंग हाताला लागला तर, पण हा एक वेगळाच अनुभव आहे.
रंग हाताला लागला तर अशी भीती नाही वाटत मला, पण मजा आली म्हणजे, कारण शाळेनंतर मला वाटतं मी बऱ्याच दिवसांनी हातात ब्रश पकडला, त्यामुळे खूप मजा वाटली मला आणि सरांनी दाखवलं पण छान.
आपल्यासोबत आता पिनाक सर आहेत, तर आपण अ, त्यांच्याशीच बोलूया. अ, नमस्कार सर, ठाण्यामध्ये पहिल्यांदाच ही सु- अ, कार्यशाळा होते, तर तुम्हाला कसं वाटतंय, तुमचा इकडचा अनुभव कसा आहे?
एकतर अ, खूप वेगळा अनुभव आहे, कारण एवढी पस्तीस चाळीस माणसं एकत्र येऊन छत्री वर्कशॉपला अटेंड करतायत, हे खरंच चांगलं नंबर ऑफ हे आहे. आणि अ, छत्री वर्कशॉप हे दरवर्षाचं एक वेगळं आनंद देणारं एक नवीन माध्यम आहे, जे ज्याच्यात आपण वेगळ्या रंगांनी त्याला आपण सजवतोय छत्र्यांना. आणि प्रत्येक वेळेस काळ्या छत्रीनी पावसाचं स्वागत करण्यापेक्षा रंगवलेल्या छत्रीनी पावसाचं स्वागत करणं हे जास्त चांगलं वाटतं हल्ली. त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे लोकांचा, मजा येते.
आणि इथे आपण बघतोय की अ, लहान मुलं आपल्याला जास्त प्रमाणात दिसतंय, तर कुठेतरी त्यांच्यामध्ये सुद्धा कला एक प्रकारे रुजते, तर याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
मी मगाशी ते अ, एका दोघांना म्हटलं की सगळीच जी मुलं आत्ता जे पार्टिसिपंट्स आहेत त्याच्यातले जवळपास चाळीस एक टक्के अ, मला असं वाटतं मुलं आहेत, लहान मुलं. आणि त्यांच्या ज्या थीम्स, त्यांच्या डोक्यात ज्या कल्पना आहेत त्या ज्या छत्र्यांमध्ये उतरवत आहेत ते, ते विचार करून मी थक्क झालो की म्हटलं अरे हे वेगळ्या पद्धतीने इतक्या सुंदर पद्धतीने करतायत. म्हणजे त्या त्यांना अ, एक एक्सप्लोअर करायचं म्हणा किंवा थोडंसं एक्सप्रेस व्हायचा कॅनव्हास मिळालाय त्यांना, त्याच्यामुळे ते एन्जॉय करतायत खूप. त्यामुळे मजा येते त्यांना पण आणि त्यांचे आई वडील पण त्यामुळे ते खुश आहेत, जरा चांगल्या ठिकाणी बिझी आहेत म्हणून.
आपण एक प्रकारे म्हणू शकतो की अ, इथे आता जी जमलेली मंडळी आहे ती आपली आठवणी ज्या आहेत त्या छत्र्यांवरती मांडतायत, तर तुमची पावसातली एखादी आठवण काय सांगाल?
बापरे, हे म्हणजे एकदम मला बुचकाळ्यात टाकला प्रश्न आहे. की म्हणजे आ- आठवण अशी काही म्हणजे तशा बऱ्याच आठवणी आहेत, काही इथे इथे न सांगण्यासारख्या आहेत. त्यामुळे त्या अं, म्हणजे पावसात छत्री आणि रादर पाऊस म्हणजे हे कधी कधी इतके सुंदर अनुभवलेले आहेत की त्याच्यावर गाणी, त्याच्यावर मस्ती, सगळे मित्र मिळून बाहेर जाणं, हे ठरलेला एक उपक्रम असतो. त्याच्यात आता नवीन छत्रीचं एक ऍड झालंय, त्याच्यामुळे नवीन नवीन दरवर्षी पावसात नवीन छत्र्या घेऊन फिरायचं एक नवीन प्रकरण आमचं चालू झालंय.
तुम्हाला हुंडा, आता सध्या तर प्रकरण चालूच आहे हुंडाबळीचं, तर त्यावरून तुम्हाला ही थीम सुचली का?
एकदम ताजा एकदम ताजा टॉपिक आहे आताचा सध्याच्या ह्याच्यामध्ये की हुंड्यामुळे किती आता बघतोच आहे आपण वैशाली ताईचं काय झालं ते. त्याच्यामुळे एक मला एक सामाजिक संदेश द्यावा असं वाटलं, म्हणून आज छत्री रंगवण्याच्या आपल्या कार्यक्रमामधून मी आपल्याला एक, एक सामाजिक संदेश द्यायचा प्रयत्न करतोय. बघू ते आता कितपत होतंय ते.
ॲज अ पालक म्हणून तुम्हाला कसं वाटतंय की तुमची मुलगी आज गेम्समध्ये व्यस्त न होता एका चांगल्या कामासाठी इथे आली आहे वर्कशॉपसाठी, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान, मस्त वाटतंय. आणि ऍक्च्युली ना असा उपक्रम असावे की जेणेकरून मुलं त्याच्यामध्ये सामील होतील आणि त्यांच्या ह्याला वाव मिळेल करायला.
मोबाईल सोडून मोबाईल सोडून बाहेर यायला पाहिजे त्यांनी. त्यासाठी उपक्रम एकदम छान आहे.